आता आपण Pie Chart कसा बनवायचा हे बघणार आहे, पण त्याच्यासोबतच मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे ज्याच्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चार्ट बनवताना खूप हेल्प होणार आहे. समजा तुम्हाला आयडिया नसेल की कुठल्या चार्टला कुठल्या टाईपचा डेटा लागतो, कुठे मेजर लागतं, कुठे डायमेन्शन लागतं, तर सोपा वे हा आहे की तुम्ही इथे शो मीवरती क्लिक करायचं. मला जर Pie Chart पाहिजे असेल तर मी त्याच्यावर क्लिक करेल आणि मला इथे सजेशनमध्ये दिसेल की Pie Chartमध्ये तुम्हाला मेजर टाकावं लागतं साईजमध्ये आणि अँगलमध्ये आणि डायमेन्शन तुम्हाला टाकावं लागतं कलरमध्ये. अशा प्रकारे तुम्ही Pie Chart बनवू शकता. ही टिप वापरून आता आपण Pie Chart बनवूयात. माझ्याकडे let's say हे आपले सगळे डायमेन्शन्स आहेत आणि हे सगळे मेजर आहेत. तर मला हे बघायचं आहे की माझ्याकडे कुठल्या कॅटेगरीच्या प्रोडक्टची किती क्वांटिटी आहे. सो माझी कॅटेगरी जी आहे डायमेन्शन आहे, ह्याला मी कलरमध्ये टाकते. त्याच्यानंतर मला क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटीला मी टाकते साईजमध्ये. आता इथे पाहिलं असेल तर तुम्हाला अँगलचा ऑप्शन नाही आहे, कारण आपला मार्क ऑटोमॅटिक आहे. तर ह्याला सिलेक्ट करून पायमध्ये कन्वर्ट करायचा. हे आता Pie Chart बनलेला आहे आणि आपल्याला अँगलच्या व्हॅल्यूमध्ये सुद्धा सम क्वांटिटी टाकायची. सो तुम्ही क्वांटिटी इथून ड्रॅग अँड ड्रॉप करून अँगलमध्ये टाकायची. ह्याला आपण एंटायर व्ह्यू करूयात. आता Pie Chart तर बनला आहे, पण त्याच्या व्हॅल्यूज काही एवढ्या दिसत नाही आहेत. म्हणजेच काय, आपल्याला लेबलची गरज आहे. तर लेबलमध्ये मला कॅटेगरी पण पाहिजे की कुठली कॅटेगरी हे समजली पाहिजे. त्याचबरोबर मला हे समजलं पाहिजे की क्वांटिटी काय, म्हणून मी क्वांटिटीला सुद्धा लेबलमध्ये टाकेन आणि अशा प्रकारे माझा Pie Chart बनून जातो.